Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गणपती बाप्पाला निरोप देताना आनंद, उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण असतं, पण कधीकधी ह्या आनंदावर दुःखाचा काळा पडदा देखील पडतो. जुन्नर तालुक्यातील निमगावसावा येथे अशीच एक हृदय पिळवून टाकणारी घटना घडली आहे. गणपती विसर्जनासाठी कुकडी नदीत उतरलेल्या चार तरुणांपैकी तिघे सुरक्षित बाहेर आले. मात्र 23 वर्षीय अशोक खंडू गाडगे हा दुर्दैवाने पाण्यात बेपत्ता झाला आहे. ही घटना दुपारी 3:30च्या सुमारास घडली आणि आता तब्बल 3.5 तासाचा कालावधी उलटला असतानाही शोध मोहिमेत यश आलेले नाही. पोलीस आणि स्थानिक नागरिक घटनास्थळी असून शोध घेत आहेत. पण सर्वात धक्कादायक म्हणजे अजूनही रेस्क्यू टीमच्या पाणबुड्या घटनास्थळी दाखल झालेल्या नाहीत. त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात संताप आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. उत्सवातील जल्लोषाऐवजी आता काळजीचं सावट दाटून आलं आहे. गणपती बाप्पाला निरोप देताना एका कुटुंबाच्या आयुष्यात मात्र अमंगळ घडलं आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, प्रार्थना सुरू आहे, बाप्पा आमच्या अशोकला सुरक्षित बाहेर काढ, हीच सर्वांची एकच हाक आहे. Bureau report, AB news network, Nimgaon Sava.